शेतकऱ्यांना तात्काळ प्रोत्साहन अनुदान द्या. राज्यातील महायुती सरकारने कर्जमाफीपासून वंचित 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचा घेतलेला निर्णय स्वागतार्ह आहे. मात्र नियमित कर्जफेड करणारे शेतकरी शासनाच्या जाचक अटींमुळे अद्यापही 50,000 च्या प्रोत्साहनात्मक अनुदानापासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे या अटी रद्द कराव्यात व वंचित सर्वांनाच हे अनुदान तत्काळ त्यांच्या खात्यावर जमा करावे अशी मागणी शाहू ग्रुपचे अध्यक्ष व भाजपचे जिल्ह्याचे नेते राजे samarjit ghatge यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनाद्वारे केली आहे. भरीव उड्डाणपुलाचे टेंडर रद्द करण्याची मागणी. kagalमध्ये होणाऱ्या भरीव उड्डाणपुलाचे याआधी दिलेले टेंडर रद्द करून नव्याने प्रस्तावित कराडच्या धर्तीवर तयार करण्यात येणाऱ्या फ्लायओव्हरचे tender retired member R.K. Pande समितीच्या प्रस्तावामध्ये समाविष्ट करावे अशी मागणी केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे शाहू ग्रुपचे अध्यक्ष व भाजपचे नेते राजे samarjit ghatge यांनी निवेदनाद्वारे दिल्ली येथे भेट घेऊन केली. त्यास मंत्री गडकरी यांनी सकारात्मकपणे अनुकूलता दर्शविली आहे, अशी माहिती घाटगे यांनी दिली.